सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची कर्तव्य दक्षता, वादळ वाऱ्यामुळे रस्त्याच्या मधोमध पडलेले झाड जेसीबीच्या मदतीने केले बाजूला. दिनांक सव्वीस फेब्रुवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास सुनगाव जवळ जामोद रोडवर सुनगावपासून काही अंतरावर रस्त्याच्या कडेला असलेले बाभळीचे झाड वादळी वाऱ्यामुळे रस्त्याच्या मधोमध पडल्यामुळे रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. यावेळी काही सुज्ञ नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी फुंडकर साहेब व भेलके साहेब यांच्यासोबत दूरध्वनीद्वारे संपर्क साधून संबंधित घटनेची माहिती दिली असता त्यांनी ताबडतोब सुनगाव येथील जेसीबी ऑपरेटर्सशी संपर्क साधून डांबरी रस्त्याच्या मधोमध पडलेले बाभळीचे झाड रस्त्याच्या कड्याला घेण्याचे सांगितले. यावेळी सुनगाव येथील जेसीबी चालक राऊत यांनी विलंब न लावता रात्री साडेनऊ पर्यंत रस्त्याच्या मधोमध पडलेले झाड बाजूला घेतले. यावेळी वाहन चालकांना सुनगाव येथील युवकांनी वाहनांसाठी रस्ता मोकळा करण्यासाठी मदत केली. यावेळी पोलीस डीबी पथकाचे police head constable Balkrishna Pawar यांनी रस्ता मोकळा व वाहतूक सुरळीत होईपर्यंत आढावा घेतला. यावेळी वाहन चालकाने सार्वजनिक बांधकाम विभागाने केलेल्या त्याच्या कर्तव्याप्रती निष्ठेची प्रशंसा केली.